नमस्कार, आज आपण महाराष्ट्र शासनाच्या एका खूप महत्त्वाच्या योजनेबद्दल बोलणार आहोत. ही योजना खास करून आपल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. तिचं नाव आहे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. चला तर मग, ही योजना नक्की काय आहे आणि याचा फायदा कसा घेता येईल हे एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. विचार करा, सरकारी खर्चाने तीर्थयात्रा करण्याची संधी मिळाली तर? अनेकांसाठी हे एक स्वप्नच असतं, नाही का? तर महाराष्ट्रातल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी हे स्वप्न आता खरं होऊ शकतं. हो, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेमुळे हे शक्य झालं आहे. चला पाहूया हे नेमकं कसं काम करतं. तर ही आहे योजनेची ओळख. ही योजना आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी एक सरकारी उपक्रम. खरं सांगायचं तर ही योजना खूपच लोकप्रिय आहे, कारण ती थेट तीर्थयात्रेसाठी मदत करते. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे अर्ज करण्याची पद्धत अगदी सोपी ठेवली आहे. आता या योजनेचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय, तर ही पूर्णपणे सरकार पुरस्कृत आहे. म्हणजे बघा, ज्या अर्जदारांची निवड होते ना, त्यांचा प्रवासाचा खर्च, राहण्याची सोय, अगदी जेवणा खाण्याचा खर्च सुद्धा सगळं काही सरकार करतं. ठीक आहे.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही इतके छान छान कॉमेंट केली, पण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरला. मी आहे तुम्हाला आठवण करून द्यायला. आणि हो, तुमच्या कॉमेंट्स, लाईक, शेअर व सबस्क्राईब केल्याने एक ऊर्जा मिळते आणि तुमच्यासाठी नवनवीन विषयावर व्हिडिओ घेऊन येत राहील. तर चला मग, आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब बटन दाबा व पुढील घंटीला प्रेस करा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे सूचना सर्वांच्या अगोदर मिळेल. धन्यवाद.
करतं. ठीक आहे. मग आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की अर्ज करू कोण शकतं, म्हणजे यासाठी पात्र कोण आहे? चला तर मग पात्रतेचे मुख्य निकष काय आहेत ते एकदा तपासून घेऊया. बघा, यासाठी जास्त काही नाही, फक्त तीन मुख्य अटी आहेत. पहिली अट आहे की अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा. दुसरी अट वयाची आहे आणि तिसरी आहे कौटुंबिक उत्पन्नाची. अगदी सोपं आहे. यातला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा आकडा लक्षात ठेवा, वय. या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर अर्जदाराचं वय कमीत कमी साठ वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असणं आवश्यक आहे. आणि दुसरा महत्त्वाचा आकडा आहे उत्पन्नाचा. कुटुंबाचं जे काही वार्षिक उत्पन्न आहे ते अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त नसावं, म्हणजे अडीच लाखांच्या आत असायला हवं. ही दुसरी अट. आता पात्रता तर कळली, पण ती सिद्ध करण्यासाठी काही कागदपत्र लागतील, बरोबर? ही कागदपत्र जर आपण आधीच तयार ठेवली तर अर्ज करायचं काम एकदम सोपं होऊन जातं. चला बघूया कोणती कागदपत्र लागतील. ही आहे तुमची चेकलिस्ट. यामध्ये तुमचं ओळखपत्र म्हणजे आधार कार्ड, रहिवासी असल्याचा पुरावा, उत्पन्नाचा दाखला आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, प्रवासासाठी तुम्ही शारीरिकदृष्ट्या फिट आहात असं सरकारी डॉक्टरकडून मिळालेलं मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट, सोबत फोटो आणि मोबाईल नंबर तर हवाच. चला, कागदपत्र तयार आहेत. आता प्रश्न येतो की अर्ज करायचा कसा? आणि चांगली गोष्ट ही आहे की सरकारने ऑनलाईन आणि ऑफलाईन असे दोन्ही पर्याय दिले आहेत, म्हणजे प्रत्येक जण आपल्या सोयीनुसार अर्ज करू शकतो.
ही प्रक्रिया सगळ्यांसाठी सोपी असावी यावर खूप लक्ष दिलं गेलं आहे. म्हणूनच अर्ज करण्यासाठी एक नाही, दोन नाही, तर तब्बल तीन वेगवेगळे आणि सोपे मार्ग उपलब्ध करून दिले आहेत. पहिला आणि सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे तुमच्या जवळच्या सरकारी सेवा केंद्रात जाणं, म्हणजे नमो सेवा केंद्र किंवा आपले सरकार केंद्र. तिथले कर्मचारी तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरायला आणि सबमिट करायला पूर्ण मदत करतात. आता ज्यांना टेक्नॉलॉजी वापरायला आवडते त्यांच्यासाठी आहे दुसरा पर्याय. एका खास मोबाईल ॲपच्या माध्यमातून घर बसल्या अर्ज करता येतो. काही ठिकाणी नारी शक्ती दूत किंवा इतर सरकारी पोर्टल्सवरूनही अर्ज स्वीकारले जातात. आणि ज्यांना ऑनलाईन वगैरेमध्ये पडायचं नाहीये त्यांच्यासाठी तिसरा पारंपरिक मार्गसुद्धा आहेत. तहसील किंवा इतर सरकारी कार्यालयातून एक छापील अर्ज घ्यायचा, तो व्यवस्थित भरायचा, कागदपत्र जोडायची आणि त्याच कार्यालयात जमा करायचा. झालं काम. ओके, अर्ज तर केला, पण मग पुढे काय होतं? म्हणजे तुमची निवड कशी होते? अर्ज करण्यापासून ते प्रत्यक्ष यात्रेला जाण्यापर्यंतचा प्रवास कसा असतो ते आता टप्प्याटप्प्याने समजून घेऊया. ही सगळी प्रक्रिया आहे ना, ती चार अगदी सोप्या टप्प्यांमध्ये होते. तुम्ही अर्ज सादर करता, त्यानंतर एक समिती सगळ्या अर्जांची आणि कागदपत्रांची छाननी करते. सगळं बरोबर असेल तर पात्र लाभार्थ्यांची एक यादी जाहीर होते आणि मग निवड झालेल्या भाविकांना तीर्थयात्रेला पाठवलं जातं. अगदी पारदर्शक पद्धत आहे. तर या सगळ्याचा अर्थ काय? सोप्या शब्दात सांगायचं तर ही फक्त एक योजना नाहीये, तर हा एक असा सुव्यवस्थित कार्यक्रम आहे जो आपल्या ज्येष्ठ नागरिकांचा आध्यात्मिक प्रवास सोपा आणि शक्य करण्यासाठी बनवला आहे. तर ही होती मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेबद्दलची सगळी माहिती. पण जाता जाता एक विचार करूया की आपल्या समाजातील ज्येष्ठ नागरिकांसाठी अशा योजना म्हणजे फक्त एक प्रवास नसतो, तर त्याचं भावनिक आणि सामाजिक महत्त्व कितीतरी पटीनं मोठं असू शकतं, नाही का? विचार नक्की करा.